दरीलिंग सहकारी दूध उत्पादक संस्थेतर्फे बोनस व किराणा किट मच्छिंद्र हिप्परकर तात्या यांच्या हस्ते वाटप. आपण पाहत आहात shivkaal news. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी. दरीलिंग सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या गुनापवाडी व जुजारपूर येथील दूध उत्पादक शेतकरी यांना दिवाळी सणाच्या निमित्ताने संस्थेचे चेअरमन विजय बजबळकर यांच्याकडून बोनस व किराणा किटचे जुजारपूरचे प्रगतशील बागायतदार मच्छिंद्र हिप्परकर तात्या यांच्या हस्ते सन्मानपूर्वक वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित दूध उत्पादक शेतकऱ्यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना दरीलिंग सहकारी दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन विजय बजबळकर म्हणाले की, व्यवसाय तर सगळेच करतात, पण आम्ही आमच्या ग्राहकांशी कौटुंबिक नाती जपतो, सगळ्यांच्या सुखदुःखात सहभागी होतो, कारण कोणतीही संस्था ही सभासद, कर्मचारी या सगळ्यांच्या सहकार्यातून मोठी होत असते. पारंपरिक रूढी परंपरा झुगारून देत विजय बजबळकर यांनी दूध व्यवसायात मोठ्या धाडसानं उतरले. आज त्यांच्या संस्थेची जुजारपूर आणि गुनापवाडी अशी दोन दूध संकलन केंद्रे असून दरीलिंग सहकारी दूध उत्पादक संस्था एक परिसरात नावारूपाला आलेली संस्था आहे. जुजारपूरचे युवा नेते विजय बजबळकर हे सांगोला तालुक्यातील एक प्रसिद्ध आणि मोठा जनसंपर्क असलेले युवा नेते आहेत. त्यांच्या पुढील कारकिर्दीस shivkaal news चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करून रहा अपडेट. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.